सोलापूर मार्केट यार्ड ते दोड्डीफाटा दरम्यान वारंवार अपघात होत असून संबंधित कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टमध्ये घालून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस वाहतूक सेलच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली. सोलापूर मार्केट यार्ड ते दोड्डीफाटा दरम्यानचा अर्धवट रस्ता अपघाताचे केंद्र बनला असून या रस्त्याचे काम अनेक वर्षांपासून रखडले आहे. कामात वारंवार कॉन्ट्रॅक्टर बदलल्याने आणि निधी असूनही काम अपूर्ण राहिल्याने शेकडो नागरिकांचे जीव गेले आहेत. नुकत्याच झालेल्या चंदनकाटा येथील ST व दुचाकी अपघातात एक महिलेला जीव गमवावा लागला. हा अपघात रस्त्याच्या निकृष्ट कामामुळे घडल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस वाहतूक सेलने जिल्हाधिकाऱ्यांकडे संबंधित कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करण्याचे आणि सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
जे सोलापूर मार्केट यार्ड ते बोरामणीपर्यंत सर्व्हिस रोड आणि हायवे रोड याबाबत 2007पासून आजपर्यंत हे रोड अपूर्ण आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या वतीने अनेक वेळा अनेक कॉन्ट्रॅक्टरांना करोडो रुपयाचे टेंडर देण्यात आले, परंतु आजपर्यंत हा रोड अद्यापही पूर्ण झालेला नाही. काल आपण बघितलं असेल मीडियाच्या माध्यमातून चंदनकाटाजवळ सर्व्हिस रोडच्या कोपऱ्याला एक भयंकर अपघात झाला. त्यामध्ये एक दाम्पत्य जे कुंभारीचे रहिवासी आहे शैनाज शेख हे जागेवरच ठार झाले. यामध्ये जे रोड कॉन्ट्रॅक्टर आहे याच्यावर सदृश्य मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी आज करत आहे.